सर्वजण गोल काढत आहेत का बघू द्या. बापरे छान. आरू पण काढत आहे गोल. आदिराजचा पाहू द्या गोल बटा. हां, ह्या कोणाचा गोल आहे? युवराजचा. बापरे छान आहे रे युवराज. तू काढला का युवराज गोल? तू काढला का रे देवांश? तुझा गोल कोणता आहे? हां, तुझा कुठं आहे रे आदिराज गोल?
टीचर
तुझा तुझा कुठं आहे श्रेयांश गोल तुझा?
टीचर
हां, तेरा किधर है बेटा? तेरा गोल किधर है? हां, चला काढा सर्वांनी गोल. श्रेयांशनी खूप छान काढला गोल, बघू दे. बा छान, टाळ्या वाजवा ना सर्वांनी. गोल काढला की नाही त्याने? तू पण काढत आहे गोल. यश बघू दे गोल. व्हेरी. बघ बघ आर्यन कसा काढत आहे. आर्यन काढ गोल, कसा काढतो आर्यन? बापरे गोल गोल छान गोल गोल काढताय. बघ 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 बघ, खूप छान. राज बघू दे. बापरे छान काढला युवराजनी गोल. टाळ्या वाजवा ना सर्वांनी, टाळ्या वाजवाय की नाही? किती छान काढलाय बाळानी. काय असते सांगा बरं?
लाडू.
आ लाडू गोल.
लाडू.
आणखीन प्लेट.
पोळी.
हा हा प्लेट गोल.
पोळी. पेट गोल.
आणखीन काय गोल असते?
पैसे.
पैसे गोल. हो ग हो ग, पैसे पण गोल असतात. आणखीन काय काय गोल असते?
आणखी
ताट. ताट कसं असते?
ताट गोल.
ताट गोल. अशी पद्धतशीर. चंद्र गोल.
चंद्र गोल.
चंद्र गोल असते की नाही?
हो.
अरे असते की नाही सांगा मला.
हो.
चंद्र गोल. सूर्य गोल.
सूर्य गोल.
आई पोळी करते ती कशी असते रे आईची पोळी?
गोल.
तुमची आई गोड गोलच करते ना पोळी?
हो.
कोणाकोणाची आई गोल करते पोळी? गोल पोळी.
माझी.
हा गोल पोळी करते आहे ना?
माझी.
असते का गोल असते ना पोळी? हां.